अभिनेत्री jui gadkari सध्या स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेत सायली ही भूमिका साकारतीये. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याचसोबत आता वैयक्तिक आयुष्यात जुई लग्न कधी करणार असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. तच तिने सोशल मीडियावर आस्क मी नाव हे सेशन घेतलं. यामध्ये एका चाहत्याने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना जुईने तिचं ड्रीम प्रपोजल कसं असावं याबद्दल सांगितलंय. चाहत्याने विचारलं, jui gadkari जर प्रेमात पडली तर ती आधी प्रपोज करेल की त्याने प्रपोज करण्याची वाट बघेल? यावर जुई म्हणाली, आणि प्रपोज न करताच एकमेकांना कळलं तर किती छान होईल. I don't believe in this typical filmy proposal वगैरे. त्या भावना कोणी कधी व्यक्तच करू नये, त्या फक्त डोळ्यातून आणि वागण्यातून कळायला हव्या. मालिकेत तिची आणि अर्जुनची जोडी चांगलीच गाजतीये. तर खऱ्या आयुष्यात जुई लग्न कधी करणार असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलाय. याचसोबत तिने आणखी काही प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिली. सध्या सोशल मीडियावर अशी अफवा पाहायला मिळतेय की tharla tar mag ही मालिका लीप घेणार आहे. याबद्दल खुलासा करत जुई म्हणाली, ती अफवा आहे, अशा कोणत्याच गोष्टीवर विश्वास ठेवू नका किंवा tharla tar mag ही मालिका संपणार सुद्धा नाहीये आणि त्यातला कोणताच कलाकार ही मालिका सोडत नाहीये. फक्त मी एवढं सांगेन की मालिकेत काहीतरी मोठी गोष्ट घडणार आहे. याचसोबत मालिकेत रडण्याच्या सीनवेळी जुई ग्लिसरीन यूज करते का असा प्रश्न एका चाहत्याने तिला विचारला. यावर ती म्हणाली, हो, सुरुवातीला मी करते यूज ग्लिसरीन, त्यानंतर मी कॉन्सन्ट्रेट करून काम करते, त्यामुळे मला सतत ग्लिसरीन यूज करण्याची गरज लागत नाही. मला आपोआप रडू येतं, पण मी खऱ्या आयुष्यात तेवढी हळवी नाहीये, पण शूटसाठी मी मात्र तेवढं कॉन्सन्ट्रेट करते. जुईने आजवर पुढचं पाऊल, वर्तुळ, माझी या प्रियाला प्रीत कळेना, सरस्वती यासारख्या मालिकांमध्ये काम केलंय. ती खरी चर्चेत आली ते पुढचं पाऊल या मालिकेतील कल्याणी या भूमिकेमुळे. यासोबत ती बिग बॉस मराठीमध्ये सुद्धा झळकली. त्यानंतर आजारपणामुळे मधल्या काही काळात तिने अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला होता. तर सध्या ती स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेत काम करतेय. तुम्ही खऱ्या आयुष्यात जुईच्या लग्नासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.